जय जय रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थांचे निवडक अभंग क्रमांक 31. श्री समर्थ रामदास स्वामी या अभंगामध्ये राम नाम घेतल्यावर काय होते याचे विस्तृत वर्णन करून सांगत आहेत. राम नाम कथा श्रवणी पडता, होय सार्थकता श्रवणाची. मुखे नाम घेता रूप आठवले, प्रेम दुणावले पाहोया. राम माझे मनी शोभे सिंहासनी, एकाएकी ध्यानी सापडला. रामदास म्हणे विश्रांती मागेन, जीवीचे सांगेन राघवासी, जीवीचे सांगेन राघवासी. समर्थ रामदास स्वामी सांगत आहेत, प्रभू रामचंद्राची कथा कानावर पडल्यावर कथा ऐकल्याचे सार्थक होते. त्याचप्रमाणे प्रभू रामचंद्राच्या नावाचा जप चालू करताच प्रभू रामाचे रूप आठवण्यास सुरुवात होते आणि ते प्रभूचे रूप पाहण्यासाठी मन आतुर होत असते. आपल्या मनामध्ये ज्यावेळी प्रभू रामचंद्र सिंहासनावर विराजमान झालेले दिसतात तेव्हा एकाएकी ते ध्यानामध्येच सापडतात. समर्थ रामदास स्वामी म्हणतात की या प्रभू रामचंद्रांना मनातील सर्व गुह्य गोष्टी सांगाव्यात आणि प्रभूकडे संपूर्ण विश्रांती मागावी असे वाटते. जय जय रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर समर्थ.